Gangakhed तालुक्यातील विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंगळवार रोजी शहरातून मिरवणूक काढण्यात आली. सार्वजनिक जयंती उत्सव कमिटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, महात्मा फुले नगर, गौतम नगर या भागातून शहरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिला, पुरुष सहभागी होते. तिन्ही ठिकाणाहून निघालेल्या मिरवणुका या शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौक, शहीद भगतसिंग चौक, डॉक्टर केशव हेडगेवार चौक, श्रीराम चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक आदी मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीवेळी काही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील जागोजागी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, D L P news, Gangakhed.